मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारनं काढलेल्या शासन आदेशाचा ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मंत्री छगन भुजबळांनाही याबद्दल आश्वस्त केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. हा सरसकट जीआर नाही तर पुरावे देण्याविषयीचा जीआर आहे, त्यामुळे कुणालाच खोटेपणा करता येणार नाही असं ते म्हणाले. खऱ्या गरजवंतालाच यामुळे आरक्षण मिळेल असं त्यांनी सांगितलं. सरकार कुणाचंही आरक्षण काढून इतर कोणत्या समाजाला देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली.
मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाहीत. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे, पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा हा जीआर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे. अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलंय. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्याही मनातली शंका आम्ही दूर करू.